जेव्हा पाचोऱ्यात वृंदावन हॉस्पिटल 2012 नंतर आम्ही सुरू केलं, तेव्हा अस्थिरोग आणि स्त्रीरोग म्हणून काम खूप जोरात चालू होतं आणि मी माझं पण काम करून घ्यायचो आणि दादासाठी लागणारं पण काम मी स्वतः सगळं करून घ्यायचो. पहिले 2 वर्ष तर हॉस्पिटलला एक पण दिवस सुट्टी नव्हती. 24 तास आणि 12 महिने फक्त हॉस्पिटल एवढाच विषय होता. पण मग पुढे चालून काम पण वाढत गेलं आणि थोडं सामाजिक गोष्टींचा पण जशी जशी गरज पडत गेली तसा संपर्क वाढत गेला. आणि 2018 नंतर जेव्हा वडील ग्रामपंचायतमध्ये जेव्हा ग्रामपंचायतचं काम सांभाळत होते, तेव्हापासून जेव्हा त्यांना काही अडचणी वाटत गेल्या, त्या अडचणी त्यांनी मला सांगितल्या आणि त्या अडचणींना दूर करण्यासाठी आणि ते त्यांची शक्ती वाढवण्यासाठी म्हणा किंवा त्यांचा एक पुत्रधर्म म्हणून त्यांचं काम मी काम हाती घ्यायचं ठरवलं आणि तशा पद्धतीने गावात संपर्क वाढवला. आणि त्याच्यानंतर पुढे जाऊन मी जे सरपंच झालो, त्याच्या मागचं मूळ कारण तेच आहे की वडिलांचं जे काम आहे ते काम आपण कसं हलकं करू आणि आपला पुत्रधर्म कसा निभावू, या हिशोबानंच मी ग्रामपंचायतमध्ये लढलो आणि सरपंच झालो होतो.